Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ मानले जाणारे कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावर एका एक वर्षीय चिमुकलीने देवीच्या पदचारी मार्गावरील पायऱ्या चढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि त्यानिमित्ताने या व्हिडिओची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे की, देवी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी कोपगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील विस्पुते कुटुंबातील एक वर्षीय परीने वणी गडावर चक्क गुडघ्यावर चालत स्मित हास्य करीत पायऱ्या चढल्या आहेत. विस्पुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी परीच्या मोठ्या बहिणीच्या जन्मदिनानिमित्ताने सप्तशृंगी गडावर आले होते. आपल्या कुटुंबातील सदस्यासह आशीर्वाद रूपी दर्शनासाठी आई सप्तशृंगी गडावर आले होते. सहकुटुंब पदचारी मार्गावरून मंदिरात दर्शनासाठी जात असताना अचानक त्यांची एक वर्षीय परी कन्या परी गोविंद विस्पुते, वय वर्षे 1, हिने नवस फेडावा असा परिक्रम करत तब्बल 45 पायऱ्या परीने स्मित हास्य करत चढल्या. आपल्या माता पित्यासाठी दीर्घायुष्य वाढावे म्हणून जणू देवीला साकडेच परीने घातले की काय, असे मत दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी अनुभवले आहे. पायऱ्या चढतानाचा व स्मित हास्य करत असतानाचा क्षण तिच्या वडिलांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हास्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा अविस्मरणीय क्षण तिच्या माता पिता, बहीण, नातेवाईकांनी, भाविकांनी बघितला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाल्याने छोट्याच्या चिमुकलीचे सर्वत्र खूपच कौतुक होत आहे. तसेच अपार श्रद्धा असणाऱ्या भाविकांच्या मते हा देवीचा साक्षात्कारच म्हणावा लागेल, असे मत व्यक्त केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.